नमस्कार मित्रमंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही जाणार आहोत कुलाबा किल्ला, कारण का आपल्या शिवाजी महाराजांनी खूप काही केलेलं आहे. आपल्याला वेळ नाही मिळत, कारण का आपण एवढ्या धावपळी लाईफमध्ये किंवा धावपळी जीवनामध्ये काही करता येत नाही आपल्याला, कारण का ते शक्यच नाही होत सगळ्यांना. पण वेळेत वेळ काढून आपल्याला फिरलं पाहिजे, गेलं पाहिजे. आणि आमचा प्रवास चालू झाला तर खूप छान वाटत होतं की मी जाणार आहे किल्ल्यावरती. तितक्यात आम्हाला दिसले माकड आणि तुम्ही बघू शकता की ते ऑरेंज खात होते खूप आवडीने. मला तर पहिले खूप भीती वाटत होती, पण मी भरवलं त्यांना घाबरत घाबरत थोडं. खूप छान वाटलं त्यांना भरवून. त्याच्यानंतर आमचा परत प्रवास चालू झाला. बघते तर समोरच श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप छान मूर्ती होती आणि ते मूर्ती बघून राहावलं नाही, सो मी बोलले तुमच्याबरोबर नक्की शेअर करावं. तर मी इथे थांबली आणि व्हिडिओ काढली. नंतर मग आम्ही आता
परत चाललोय आणि आम्ही जाणार होतो जंजिरा किल्ला, पण आम्हाला थोडं जाता नाही आलं कारण का खूप उशीर झाला असता, म्हणून आम्ही आता कुलाबा किल्ला आहे तिकडे आलो. इकडे मागे दिसतच असेल तुम्हाला. सो आम्ही आता तिकडे चाललोय, तर तुम्हाला आम्ही दाखवेलच, कंटिन्यू राहा. तर हा इथला व्ह्यू आहे, खूप छान आणि सुंदर वाटत होतं. थंडगार हवा होती, आजूबाजूला घोडागाड्या होत्या, बोट्स होत्या, खूप मस्त वाटत होतं बघायला की आपल्या महाराजांनी आपल्या जे किल्ले बांधलेत समुद्राच्या आतमध्ये जे आहेत ते बघण्यासारखे आहेत.
घोडागाड्या इकडे विचारतात जाण्यासाठी, पण एवढं काय लांब.
सो बघून खूप भारी वाटत होतं. नंतर फायनली आम्ही पोचलो इकडे आणि तुम्हाला समोरून दाखवते व्ह्यू याचा थोडा.
तर इथे पोचली मी कुलाबा किल्ल्यावरती.
आतमध्ये तर आपण बघणारच आहोत की कसं आहे, पण बाहेरून पण दाखवते. सो खूप लोकं आली होती की सुट्टी नव्हती, पण सुट्टीच्या दिवशी भरपूर मग गर्दी असू शकते, जर आत्ता जर एवढी आहे तर.
भारी काय इथे आतमध्ये तिकीट घर आहे, तिकीट काढून इथे आतमध्ये इथे तिकीट घर आहे, तिकीट घरमधून तिकीट काढले मी अशी 25 रुपीज आहे. आणि तिकडून आपल्याला काय मेन डोअर आहे जिथून आपल्याला आतमध्ये एंट्री करायची. सो चाललो आता आपण आतमध्ये.
तिचे आणि त्यांचे घरगुती रिलेशन आहे ना, म्हणून तिने ना.
तर इथे कुलाबा किल्ला आहे, त्याची माहिती आहे. सो तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तरी तुम्ही वाचू शकता. इथे इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये दोन्ही आहेत.
छोटे छोटे मंदिर्स आहेत.
प्रत्येक किल्ल्यावर एक देवीचं मंदिर असतं आणि हे पण देवी
देवीचं मंदिर, हे पण एक देवी आहे. तर मला नावं तर माहिती नाहीत, तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. आणि इथे एक
असं नसतं बघायचं.
तर इकडे कुलाबा जो किल्ला आहे तिकडे इकडे राहणारी वस्ती पण आहे आतमध्ये. म्हणजे खूप जी लोकं पहिले काळापासून राहणारे असतील, पहिल्यापासून ती लोकच असतील.
एवढा उजेड होता ना.
त्यानंतर इकडे गाईड करणार आहेत, सो हे आपल्याला माहिती देणार आहेत.
हे जे तुम्ही बघताय हे आता सगळे एक सदरचं बांधकाम आहे. इथे जे तुम्ही बघू शकता हे प्रत्येकाचे पोल लावले दोन, हे पूर्ण लाईन असे जे पोल गेलेले आहेत हे खांब उभे करण्यासाठी केलेले सदर आहे. इथे सदर भरायची प्रत्येकाची, म्हणजे जे काय महत्त्वाचे मुख्य कामं होते ते या विभागात पूर्ण भरले जात असतील. म्हणजे त्या काळी किल्ल्यांच्या जेव्हा इथे बऱ्याचपैकी वस्ती असेल त्या काळी शिवरायांच्या काळात इथे राजसदर भरली जात असे. कारण की हे तुम्ही आता इथे बघू शकता, इथे ऑलरेडी यांनी हे ना हे जे एक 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 खांब दिसत आहेत हे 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 बघा, हे मध्ये प्रत्येकाच्या मध्ये गोल आहे. हे आतमध्ये, हा हे जे आतमध्ये गेलेले गोल आहेत ना, हे इथे खांब उभे करण्यासाठी केलेली जागा आहे.
हे वाले ना, हे पण आहेत ना खांब.
पूर्ण सदर आहे, पूर्ण इथून सदर भरायची किंवा इथे एक सभा मंडप असेल त्या काळी. बघूयात पुढेच. हे आहेत म्हणजे त्या काळी राहणाऱ्यांचे घरं असतील, वाडे असतील. हे प्रत्येकाचे, हे प्रत्येकाला हे बघू शकता तुम्ही, दरवाजे वगैरे दिलेले आहेत त्या काळात. हे अशी या पद्धतीने घराचा उंबर, आपण ज्याला उंबरठा बोलतो, हे त्या काळी म्हणजे इथून मुख्यतः या साईडने एक बाहेर जाण्याचा रस्ता असावा आणि त्या साईडने मुख्य द्वार असावा. हा मागचा मार्ग आहे आणि हा पुढील बाजू आहे, ही पुढील बाजू आहे, हा मुख्य द्वार आहे. म्हणजे हा पूर्ण एक पर्यंत पसरलेला हा एकच वाडा असेल त्या काळी, ज्याची भरपूर आता पडझड झालेली.
हे सगळे असे दरवाजे आहेत ना पहिले पहिले.
हे सगळे दरवाजे आहेत,
आम्हाला वाटलं पण खूप
खिडकी स्वरूप याला बोलतात. पण हे पूर्ण त्या काळी सगळे पूर्णपणे बंद असतील. हे आता जसे बघतो आपण, याचं बांधकाम बऱ्याचपैकी पडलेलं आहे आता.
हे खूप जुनं आहे ना, तेव्हाच, तेव्हाच्या काळातलं आहे ते ना.
पडले. हा, हे तेव्हाच त्याच काळातले सगळे
तेव्हाच्या काळात थोडं ना अजून तसंच राहणार.
अतिक्रमण झाले भरपूर, त्यामुळे आता पडझोड वगैरे बऱ्याचपैकी झालेली आहे पूर्ण वाडा. चला, इथे अजून पण असं हे आहे, म्हणजे इथून बघू शकतो आपण, इथून हा वाडा बऱ्याचपैकी मोठा वाडा असणार आहे.
म्हणजे वरती सिडे बिडे असणार.
याच्यावर मजले असणार आहेत अजून सुद्धा.
तिथून पण वरती चढायला जागा इथे पण आहे. हनुमानाचं मंदिर आहे तिथे समोर,
हे इकडे का?
पुरातन मंदिर. हा समोर हनुमानाचं मंदिर आहे, इथे कोरीव काम केलेलं आहे.
ओके.
त्याच्या पुढे दुसरं मंदिर आहे. बघूयात आपण सर्व.
हे मुख्य द्वार.
इथून जर आपण बाहेर गेलो आतमध्ये जायला रस्ता आहे, बघू शकता.
हे मला वाटतं पहिल्यातली जुन्यातली पेटी असणार.
हे जुन्या काळात इथे जेव्हा हे दिवे लावले जायचे का तर प्रकाश पडण्यासाठी, त्या काळी लाईटी वगैरे आपल्याला नव्हत्या. इथे अजून पण बघू शकता, हे बघा आत्ताचे लोक सुद्धा इथे दिवे वगैरे लावतात. बरोबर,
ही पण मला वाटतं जुन्यातली एकदम असणार, तेव्हाचीच असेल मला वाटतं.
तेव्हाच सगळं तेव्हाच.
ही पेटी आहे, आता आपल्याला बघायला मिळत नाहीत, पण तेव्हाच्या हे सगळ्या गोष्टी इकडे आहेत अजून.
सगळीकडे दिवे लावण्याची तलाव आरामात
आणि हा इकडे तलाव आहे,
मोठा तलाव आहे हा भरपूर, म्हणजे कमीत कमी वर्षभर पुरेल एवढा पाणीसाठा इथे आहे. वर्षानुवर्ष पुरेल एवढा पाणीसाठा इथे आहे. पावसाळा नाही, कासव कासव पिण्याचं पाणी.
कासव पण आहे याच्यात, तर खाली ते
ते आपण बोलतात ना की जे जे किल्ले समुद्रात असतात तिथे पिण्याची सुविधा म्हणून तिथे पिण्याचं कुठेतरी तलाव असतोच त्या प्रत्येक किल्ल्यावर. जसं आपण मुरुड जंजिरा किल्ला आहे, तिथे पिण्याच्या पाण्याचे पण तलाव आहेत आतमध्ये, किल्ल्याच्या आतमध्ये 5 तलाव आहेत पिण्याच्या पाण्याचे. तसंच कुलाबा किल्ल्यामध्ये हा एक तलाव पिण्याच्या पाण्याचा, ज्याचा वापर इथली वस्ती जी आहे, जे इथे राहणारे लोक आहेत त्यांच्यासाठी व्हावा म्हणून हे तलाव त्या काळी बांधले गेले असावेत असतील. काय पण ती सगळी तटबंदी, किल्ल्याची तटबंदी. ती तटबंदी यासाठी आहे की तिथून जे समुद्रमार्गे येणारे अतिक्रमण आहेत, जे शत्रू येणारे होते समुद्रामार्गे, त्यांच्यावर तिथून नजर ठेवली जात होती. तर आपण इथून अशी फिरून जाऊयात आता, फिरून तिथून तटबंदी तुम्हाला दाखवू आता सगळ्या आपण.
त्याला काय दिवटे,
हां, हे प्रत्येक प्रत्येक वेगवेगळ्या याच्यात आहेत ठेवलेली. इथे दिवे लावले जातात.
ते काय कर दिवटे म्हणजे काय नक्की?
हे याच्यासाठी असतात की प्रकाशित करण्यासाठी, म्हणजे हा जो विभाग आहे चालण्याचा, आता हा पूर्ण चालण्याचा पट्टा बनवलेला आहे. इथे दिवे लावले जात असतील आणि हा चालण्यासाठी म्हणजे जर अंधारात जर इथून आपल्याला जायचं असेल तर चालण्यासाठी आपल्याला मार्ग प्रकाशित झाला पाहिजे, प्रकाशित दिसला पाहिजे. यासाठी हे प्रत्येक ठिकाणी हे दिवटे उभारले गेलेले आहेत. इथे दिवे लावले जातात प्रत्येक ठिकाणी. खूप काळजी घ्यावी की आपला पाय कुठे टचकणार नाही, कारण की किल्ल्याच्या आता बऱ्याचपैकी महाराष्ट्रातील बऱ्याचपैकी किल्ल्यांच्या वास्तू त्या पडझडीला आलेल्या आहेत. तर आपल्याला वाटतं ते मजबूत आहेत, पण त्या कुठेतरी पडायला आलेल्या असतात आणि आपल्याला नकळत तिथे पाय पडतो किंवा आपण आपल्याला वाटतं की इथे आपण योग्य पद्धतीने जाऊ शकतो, पण तसं नसतं. नेमकी ती बाजू अशी कमकुवत झालेली असते आणि आपला तिथे पाय पडतो. आणि खूप साऱ्या अशा घटना घडलेल्या आहेत की जिथे अचानक कोणाचा तरी पाय घसरला आहे आणि ते पडून त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे कुठल्याही किल्ल्यावर जाताना प्रत्येकाने ही काळजी व्यवस्थित घ्यावी की जसं आपण आपले किल्ले बघतो त्याप्रमाणे आपल्याला आपला जीव सुद्धा सांभाळायचा आहे. ही माहिती प्रत्येकाने आपल्या मनात ठेवावी.
सो इथून आतमधून बाहेर पडायला पण, एंट्री करायला पण इकडून आहे,
आणि हे बघा किल्ल्याची तटबंदी
बघू शकता इकडे पण.
असलेलं स्थान जे किल्ल्याचं रक्षण करतात, पंचमहाभूत असं बोलतात. आतमध्ये ये ना, आतमध्ये भाई बघ ना, हे तुला बघायला भेटणार आहे का परत? किल्ल्याच्या तटबंदी आहेत. तुम्ही आता विचार करत असाल की हे प्रत्येक प्रत्येक कोपऱ्यात असं असं का पॅच पाडलेले आहेत, गॅप काय आहेत? तर हे गॅप यासाठी असतात की शत्रूवर नजर ठेवण्यासाठी, आणि शत्रू जर एखादा आक्रमण करत असेल तर इथे आपल्याला तोफ वगैरे लावता येते किंवा बंदुकीने मारा वगैरे करण्यासाठी हे प्रत्येक ठिकाणी हे असतात.
म्हणजे असं स्पेस ठेवलं ना, बरोबर ना, तसं पहिले लोक करायचे नाही.
हो, तू बोल बोल ना, काय मला सुद्धा सांगते.
बोलला ना, तुम्ही माहिती देते ना.
भरपूर एकटा बोलत होता, तू काय करत होतीस? कुठे जायचं मला काय मला फोटो आला चला ब्लॉग बंद करायला.
सो असं प्रत्येक ठिकाणी दिले ते बघा ना, तिकडे पण दिलेलं आहे.
प्रत्येक ठिकाणी, कारण की ते किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी हे बनवलेले आहे, त्याला तटबंदी बोलतात.
अच्छा,
इथून शत्रूवर नजर ठेवली जायची की शत्रू कुठून येतोय, काय येतोय, याचं चहूबाजूने नजर ठेवण्यासाठी किल्ल्याच्या प्रत्येक किल्ल्याच्या चारही बाजूला, तो किल्ला समुद्रात असो किंवा खाली समुद्र सपाटीच्या म्हणजे जमिनीवर असू दे, प्रत्येक किल्ल्यावर ही अशी तटबंदी असतेच. कारण की तटबंदी यासाठी असते की कुठला शत्रू कुठल्या दिशेने येतोय याच्यावर बारीक लक्ष ठेवण्यासाठी प्रत्येक किल्ल्याला तटबंदी बांधली जायची. त्या काळी तटबंदी असतात त्यासाठी त्या काळी खूप महत्त्वाचं होतं, कारण की शत्रू हे चारही बाजूने येत होते. आणि हा तर किल्ला समुद्रात असल्यामुळे या किल्ल्यावर तर चारही बाजूने खूप आक्रमण होतं, कारण की तिकडे समोरच पलीकडे सिद्धींचा मुरुड जंजिरा किल्ला होता, त्यामुळे त्यांची पण खूप इथे म्हणजे जवळपासच किल्ले आहेत, काय जास्त अंतर नाही कुलाबा आणि मुरुड जंजिराचं. त्यामुळे कुठेतरी त्यांची पण जरब होतीच आपल्यावर, म्हणून ह्या किल्ल्यावर लक्ष ठेवण्यासाठी बऱ्याचपैकी खूप साऱ्या तटबंदी आपल्याला दिसतात इथे.
तरी किल्ल्याची मागची बाजू आहे, म्हणजे हा मागचा दरवाजा आहे.
इकडे पण पहिले असे दिवे वगैरे लावले जात असतील बहुतेक, अशा जागा आहे तिकडे. पहिल्यातला हा दरवाजा आहे, तुम्ही बघू शकता, लोखंडी आहे, म्हणजे तेव्हाचा असं ही डिझाईन आहे. म्हणजे तेव्हाचा हा बांधकाम असा आहे. हे बाहेरचा दरवाजा म्हणजे इकडून बाहेर पडायचा मागचा दरवाजा आहे.
किती लांबपर्यंत गेलेली बघ, बघ दिसलं ना, खूप मोठी बघ.
यार आतमध्ये एकदम पूर्ण काय लपवायचं आणि कसं काय
छुपे शस्त्र म्हणजे की एखाद्या अचानक जर अतिक्रमण करायचं असेल तर इथून शस्त्र लपवले जायचे आणि इथून मग मंडप, सभा मंडप पूर्ण उभे केले जाते त्याच्यात, माहिती आहे का?
त्याच्यामध्ये खांब
तेच आहे पूर्ण.
पण सेम आहे आणि हे पण सेम आहे.
हे सेम आहे. म्हणजे इथे एक पहारेकरांसाठी जागा असेल इथे, किंवा
मंदिर नसू शकतं इथे.
मंदिर नाही, पहारेकरांसाठी जागा आहे इथे. पहारेकरांचे बसत पहारे 100%, 100%.
इथे मला वाटतं ते पारेकरी असे उभे राहिलेले वगैरे असणार.
बघ ना, दोन्ही सेम, फक्त हे पडले आणि हे अजून आहे तसं व्यवस्थित.
हे पडले म्हणजे आहे, हे पडून गेलेले आहेत, हे अजून आहे तसंच आहे. तर हा इथे गुफा आहे जिथे शत्रूंवरती नजर ठेवली जायची. आणि हे दगडी जे आहेत खूप थंडगार आहेत, म्हणजे आतमध्ये एकदम थंड थंड वातावरण आहे आतमध्ये. आणि गुफा म्हणजे जिथून नजर ठेवली जायची शत्रूंवरती तीही बघा इथून आहे. आपल्याला वाटतात की हे वाडे वगैरे आहेत, जेव्हा आपण आतमध्ये एंट्री करतो तेव्हा आपल्याला कळतं की कुठे काय काय आहे. जेव्हा तुम्ही आतमध्ये येता तेव्हा आपण बघतो की हे वाडे वगैरे आहेत. सो नाही, सो आतमध्ये येऊन तुम्ही बघा. सो ही गुफा आहे आणि इथून नजर ठेवली जायची शत्रूंवरती. बघू शकता आता इथे थोडा अंधार आहे, इथून बाहेरचा समुद्र आपल्याला दिसतोय. हे जे तुम्ही बघताय हे वॉशरूम आहे. ॲक्च्युली पहिल्यातलं हे असं वॉशरूम्स होते, म्हणजे आपण बोलतो ना की हे इंग्रजांनी काढले वॉशरूम वगैरे, तर तसं नाही आहे. हे आपल्या पहिले पूर्वजांचे जे आपले महाराज होते त्यांनी हे वॉशरूम काढलेले आहेत. तुम्ही बघू शकता आता तुटलेले वगैरे आहेत, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित तसे नाहीत, पण हे वॉशरूम आहेत.
सो इथे असे छोटे छोटे असे हे केलेले आहे जेणेकरून ते दिवे लावले जात होते, उजेड पडावा, प्रकाश पडावा म्हणून, कारण का पहिल्या काळात लाईटिंग नव्हत्या. त्यामुळे इकडे सगळे हे बघू शकता पूर्ण असं भिंतीला म्हणजे पूर्ण जो दिवार आहे त्याला पूर्ण असे हे लावलेले आहेत, म्हणजे सगळे असे दिव्यांसाठी. आणि इथे पहिले होम करायचे, होम पेटवायचे. सो हा बघू शकता हा छोटासा असा. आणि पहिल्या काळातल्या ह्या दगडी किती ह्या मजबूत होत्या.
खाली जास्त ना, खाली हे राक्षस असते, राक्षसाची खालची जागा असते, त्यामुळे खाली वाकून नाही कधी पाया पडायचं. आणि वरती देव असतो. लोक खाली वाकून पाया पडतात, मग तो आपला आपला नमस्कार तो राक्षसाला होतो इनडायरेक्टली. खरं तर वरती असतो, वरती देवाऱ्याला देव असतो, वरती हात लावून पाया पडायचं असतं. खाली हे राक्षसाची जागा असते. हे बघ, दिसत नाही शकतं बघ, कोरले पण राक्षस त्याच्यामुळे पाया पडताना एवढं लक्षात ठेवायचं खरं.
तर इथे तुम्हाला हे की आपल्याला पायाकडे वरती पडायचं आहे जेणेकरून आपल्या बाप्पाचं दर्शन होईल. आतमध्ये जाऊ शकतो ना पण. हे पण असे पहिले काळातले बांधलेले आहेत. हे मग हात नाही बसणार मला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर हे बघू शकता आतमध्ये कसं मस्त कोरकाम केलेलं आहे.
गणपती बाप्पा.
हे सगळे तेव्हाच्या काळातच बसवलेले असणार ना. हे ब्रह्मा
विष्णू,
आणि ती महालक्ष्मी असणार ना, कोणते ती, सॉरी ती महालक्ष्मी
ब्रह्मा विष्णू महालक्ष्मी मध्ये गणपती.
आणि मध्ये गणपती बाप्पा. चला गणपती बाप्पा मोरया. तर इथे शिवमंदिर आहे.
नमो पार्वती पते हर.
ही इथे तुळस आहे आणि जर कोरीव काम बघू शकता कसलं भारी, म्हणजे केवढी उंच तुळस आहे. किती फूट असेल तरी ही?
6 7 6 7 असेल,
हा किती?
6 7
एवढीच ना, जास्त असेल?
नाही, 6 7
नाही नाही,
2 7 8.
7 किंवा 8 फुटाची अशी तुळस आहे एवढी मोठी. आणि त्याचं कोरीव काम बघू शकता तुम्ही, असं
देव कोरले.
देव कोरलेले वगैरे.
आणि हे पाय कोणाचे आहेत? हे पाय असं बाहेरून काम आहे दिव्यांसाठी, तिकडून आतमधून पण आहे पूर्ण दिवे लावण्यासाठी, जेणेकरून पहिले काळामध्ये लाइटिंग नव्हत्या, त्यामुळे असेच दिवे लावले जात असतील, म्हणजे जात होते.
पहिले हे दिवे लावायला.
तर हा आतमध्ये इकडे वाडा आहे, तुम्ही बघू शकता. इथून आतमध्ये हा दरवाजा आहे ह्याचा एवढा मोठा. म्हणजे आता हे सगळी कामं तुटलेली आहेत, त्यामुळे आपल्याला एवढं कळत नाही आहे, पण हे बघून आपल्याला समजते की तेव्हाच्या काळात ह्या लोकांनी कसं बांधलं असेल किंवा कसं ठेवलं असेल त्या पद्धतीने. म्हणजे वरती बघा, इकडे पण असं वरती ज्या ज्या खूप पूर्ण ह्या भिंतीला हे लावायला आहेत, पणत्या लावण्यासाठी होल केलेले आहेत, तुम्ही बघू शकता असे छोटे छोटे. तर अशा पद्धतीने आपल्या राजाने हे बांधलेलं आहे, बघू शकता. इकडे हे असं काहीतरी म्हणजे हे तुटलेलं आहे, हे खूप मोठं असणार असं, आपल्याला जेवढं दिसते ते असं नाही, खूप मोठं असणार, म्हणजे मजला टाईप असणार असं. आणि बघू शकता तुम्ही, म्हणजे दरवाजाच बघू शकता हा केवढा मोठा आहे. आणि इकडे खाली इथे पण आहेत खांब आहे, ते बघा, हे तुम्हाला दिसतच असतील. इथे इथे असे हे खांब म्हणजे बघा लाईनीत लाईनीत असे खांब आहेत सगळीकडे. तर हे पण बघू शकता, हा पण एक वाडाच आहे खूप मोठा. आणि हा समुद्राच्या इकडे जाणारा दरवाजा आहे. समुद्राच्या इथून म्हणजे इथून बाहेर पडू शकतो समुद्राच्या इथे, बघू शकता पूर्ण समुद्र दिसतोय आपल्याला. इथे जय भवानी मंदिर आहे.
तर इथे परंपरा चालू आहे नाचण्याची आणि काकी बघू शकता किती खुश झाल्या. त्यांना मी विचारलं की परंपरा आहे का, तर त्या हो बोलल्या की आम्ही कधीतरी येऊन इथे नाचतो सगळे मिळून, खूप छान वाटतं आणि परंपरा आम्ही ही जपतो ती. त्यामुळे ते ऐकून ते बघून खूप छान वाटत होतं की आपल्या शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ह्या गोष्टी चालत होत्या, त्या अजूनपर्यंत ही लोकं पण चालू ठेवले ते रीतिरिवाज. तर खूप बरं वाटतं. अशी संस्कृती आपल्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जपली पाहिजे.
कोण? चला काकी, thank you, thank you. चला चला. हे तुम्ही नेहमी करता का? नेहमी करता इथे?
कधी कधी येतो.
कधी कधी येता?
कधी येतो, असं आठवण पडली काय.
अच्छा, म्हणजे प्रथा आहे का पहिल्यापासून? शेडगे. चला, सबस्क्राईब करा. चला, thank you. So आत्ताच कुलाबा किल्ला हा पूर्ण फिरून झालेला आहे. खूप छान छान आहे बघण्यासारखं. सो तुम्ही या, नक्की विजिट करा एकदा आणि तुम्हाला माहिती कशी वाटली तेही नक्की सांगा. आणि जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका असाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. सो नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तिथपर्यंत स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. कशा मी येताना पूर्ण खाली होतं, पूर्ण म्हणजे आम्ही असं व्यवस्थित मस्त चालत आलो. आता आम्ही जातो इथे घोडागाडी आहे त्याच्यानेच चाललो आहे, कारण का पॉसिबल नाही, पूर्ण भिजणार आणि एवढं आपल्याला परत लांब पण जायचं आहे, जवळ असं तर ठीक होतं. सो चला आता येताना आम्ही पूर्ण चालत आलो होतो, जाताना आता घोड्याने जातोय, घोडागाडीने जातोय. घोडे बिचारे धावायला लागले, चांगलं नाही वाटत असं घोड्यामध्ये जायला, पण काय करणार, पाणी होतं. ते लोक जातात ते बघू शकता.